दिननिशी महाधर्म सत्संग परेशी स्वर्ग तुळनेशी तुळे सदा. माझी भक्ती करण्यामुळे काय होतं? स्वर्गदार त्याला प्राप्त होतं. माझी भक्ती करणाऱ्यांना, माझं नामस्मरण करणारा, माझी जपमाळ करणाऱ्यांना, सर्वांना माझं हे स्वर्गाचं दार खुलं असतं. मागुती आलिया जन्मासी सत्संग घडे दिननिशी महाधर्म सत्संग परेशी स्वर्ग तुळनेशी तुळे सदा. स्वर्गासारखं सुख कुठं नाही आणि वैकुंठासारखा भगवंत कुठे नाही. आ कुसंगतेची महापाप जाण. दुसऱ्याची बराबरी करणं, दुसऱ्याला नावं ठेवणं, दुसऱ्याची निंदा करणं हे काय असतंय? महापाप असतं. महान.